मेहरबानी करा, मी अध्यक्षाच्या खुर्चीवर आहे, मेहरबानी करा, तुम्ही विषयाच्या बाहेर जाऊ नका.
हे राम कोणत्या नियमाने तुम्ही मला माझं भाषण रिस्ट्रिक्ट करता हे सांगा.
जो राज्य एक तुम्हाला राज्यपालांच्या भाषणामध्ये हा विषय नाहीये, तुम्हाला एवढंच सांगतो.
तुम्ही कोणत्या निर्णयाने माझं भाषण रिस्ट्रिक्ट करता हे मला सांगा. पुरेसं आहे. मोदी साहेबांचं लीड चार साडेचार लाखावरून दीड लाखावर आलं, हे आ? आपली त्यांच्यावर तुलनाच होऊ शकत नाही.
मी जयंतराव मगासपासून मी सांगतो, विषयाच्या बाहेर जाऊ नका तुम्ही, मेहरबानी करा,
अध्यक्ष महोदय, हे राम
मेहरबानी करा, मी अध्यक्षाच्या खुर्चीवर आहे, मेहरबानी करा, तुम्ही विषयाच्या बाहेर जाऊ नका.
अध्यक्ष महोदय, अभिभाषण म्हणजे महाराष्ट्राच्या सर्व परिस्थितीचा व्यापक आढावा.
हा तुमचा जो विषय हा विषय
तो हे काय हे काय पुरवणी मागण्यावरच्या डिमांडवरचं भाषण नाही, त्यामुळं याच्यावर ही मोकळीक असते.
तुम्हाला एवढंच सांगतो, हा जो हा जो विषय राज्यपालांच्या विषयामध्ये नाही म्हणून मी रेकॉर्डवरती काढून टाकतोय.
आपण आपण अध्यक्ष महोदय, मला कोणत्या नियमाने हे सांगताय तेवढं सांगा. कोणत्या नियमाने तुम्ही मला माझं भाषण रिस्ट्रिक्ट करता हे सांगा.
जो राज्य एक तुम्हाला राज्यपालांच्या भाषणामध्ये हा विषय नाहीये, तुम्हाला एवढंच सांगतो,
तुम्ही कोणत्या निर्णयाने माझं भाषण रिस्ट्रिक्ट करता हे मला सांगा.
पण ह्या विषयामध्ये हा विषय नाहीच आहे.
विषय काय आहे? विषय रामापर्यंत त्यांनी नेला.
तुम्ही काही विषय घ्याल आणि तुम्ही सांगत बसाल तर नाही चालणार इथे.
आपले मंत्री महोदय खाली बसून माझा मला अध्यक्ष महोदय कोण अध्यक्ष महोदय, मी कौतुक करतोय मोदी साहेबांचं, चिडू नका. मोदी साहेब निवडून आले हे सांगतोय, मोदी साहेब निवडून आले हे सांगतोय. फक्त यावेळी यावेळी मार्जिन कमी झालं याचं दुःख तुम्हाला सगळं आहे हे दिसतंय मला.
जा, तुम्ही शांत बसा, तुम्ही शांत बसा. जयंतराव विषयावरती या.
विषयावरच येतो ना ते. ह्यांना त्यांना शांत करा.
अरे बाबा
अभिभाषणावर म्हणजे महाराष्ट्रावर.
साहेब विषयावरती या.